नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी आहे नगरपालिका निवडणूक संदर्भातली. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथे नगरपालिका निवडणूक अटीतटीची होत असून वार्ड क्रमांक 12मध्ये सर्व प्रतिष्ठित उमेदवाराची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. महाविकास आघाडीच्या सर्व महिला उमेदवार या रिंगणात उतरल्या असून महिलांनी काय प्रश्न हाती घेऊन या रिंगणात उतरले आहेत, या संबंधित आमच्या प्रतिनिधी नागेश लांजे यांनी साधला आहे संपर्क. पाहूयात क्षणचित्र.
या वार्डमध्ये काय कामं आहेत आणि ते तुम्ही कसे पूर्ण करणार, काय सांगाल जनतेला?
नमस्कार, मी डॉक्टर वैशाली मुळे, वार्ड क्रमांक 12मध्ये महाविकास आघाडीच्या तर्फे काँग्रेसचे उमेदवार म्हणून उभारलेले आहे. या वार्डामध्ये जर आपण पाहिलं तर कामं हे लहान लहान असतात, मोठे असतात, पण बायकांचे प्रश्न हे वेगळेच असतात. जसे की रस्त्याचं असेल, नालीचं असेल, कचऱ्याचं असेल आणि त्यासाठी त्यांना येणाऱ्या अडचणी असतात. ह्या पुरुष मंडळी खरंच समजून घेऊ शकत नाही आहे. त्यांनी कामं केले असतील, कामं होत असतात, परंतु जे कामं होतात त्यामध्ये क्वालिटी असावी. क्वालिटी असेलही, पण तरीही रोडचं काम झाल्यानंतर परत जे काही नळाचे काम आहेत ते केले जातात, त्यामुळे केलेला रोड पुन्हा उकरला जातो. नालीचं असतं, नाली व्यवस्थापनामध्ये नाली बांधली जाते, परत त्या नालीवरचं झाकण नाही ते, त्याच्यामुळे सगळ्या कॅरीबॅगा त्या नालीमध्ये पडल्या जातात. पाण्याचं व्यवस्थापन ज्या वेळेला आत्ता ह्या महिनाभरामध्ये पाणी येते, आम्ही चांगल्या कामाचे कौतुक करतो, पण त्या अगोदर जर उन्हाळ्यामध्ये पाणी पाहिलं तर कमीत कमी महिना ते 1.5 महिना पाणी नसायचं आणि त्यामध्ये पाणी असं सोडायचं की ते 3 तास 4 तास पूर्ण रस्त्यावर वाहिलेलं असायचं. म्हणजे त्या पाणी व्यवस्थापनही नाही आहे. लाईटचं जर पाहिलं तर ज्यावेळेस जर खरीच गरज आहे, म्हणजे असणाऱ्याच्या दारात 2 लाईटी असतील, पण ज्या रोड आहे साईडला आहे त्यांच्या दारात एकही लाईट नाही आहे. जिथं मतदारसंख्या कमी आहे तिथं जाणीवपूर्वक रोडची व्यवस्था केलेली नाही आहे. म्हणजे अशा प्रकारे वेगवेगळ्या कारणास्तव, म्हणजे कुणाच्या घरी करायचे किंवा किती मतदार आहेत, कोणता समाज आहे, यावरून ज्या गोष्टी कामं केले जातात, तर आम्ही इथून पुढं तसा कुठल्याही गोष्टी न करता सर्व मतदार हे आमचेच आहेत आणि प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. ह्या विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
म्हणजे पूर्ण काही काँग्रेसच्या वतीने मला महाविकास आघाडी सर्वच उमेदवार या ठिकाणी विकासाच्याच मुद्दे घेऊन या ठिकाणी पुढे निवडणूक लढवत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 12 क्रमांक हा जो वार्ड आहे अटीतटीचा असणार आहे, सर्वच या ठिकाणी प्रतिष्ठापनाला लावते. तर जनतेने तुम्हाला मतदान दिलं, त्यासाठी तुमचे जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत तुम्ही काय सांगाल त्याबद्दल, की जे की तुम्ही त्यासाठी काम कराल आणि जनतेने तुम्हाला मतदान दिलं?
नमस्कार, मी सायली शेटकर. मी एक महिला उमेदवार म्हणून स्पेशली महिलांसाठी जे काही काम आहेत ते करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. महिलांचे ज्या समस्या आहेत, म्हणजे नाल्या व्यवस्थित काढलेल्या नाहीत किंवा कचऱ्याचे व्यवस्थापन व्यवस्थित होत नाही आणि रस्त्यांमुळं त्यांना खूप जाण्यासाठी खूप अडचण येत आहे, ते नक्कीच मी सगळं सुधारण्याचा प्रयत्न करेन.
महिला म्हणून सर्व महिलांचे प्रश्न असतील, जे प्रभागातले सर्व काही प्रश्न असतील सोडवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. नाही तुम्ही म्हणजे कशा प्रकारे काय प्रश्न घेऊन ही निवडणूक लढवत आहात?
वार्ड 12मध्ये काँग्रेस पक्षाकडून मी इथल्या समस्या जे असतील ते मी पूर्णपणे सोडवायचा प्रयत्न करेन. लहान लेकराचे शिक्षण म्हणजे शाळेत मी असतील ते प्रयत्न करेन.
कॅमेरे वगैरे मुलींच्या
कॅमेरे.
याच बरोबर,
सुरक्षिततेसाठी कॅमेऱ्याचा किंवा इथे स्ट्रीट लाईटचा वगैरे आम्ही प्रयत्न करू लावण्याचा. आणि हां.
म्हणजे याच वार्डचे अनेक प्रश्न आहेत आणि ते प्रश्न तुम्ही घेऊन या निवडणुकीला तुम्ही सामोरे जात आहे. जे काही रोजची जी गरजा आहेत नागरिकांच्या, लाईट असेल, रस्ते असेल, असा हा पूर्ण करण्याचा तुमचा निर्धार आहे.
हं, हं. हां.
म्हणजे एकंदरीत या वार्डचे सर्वच स्थानिक जे काही प्रथम जे काही अन्न, वस्त्र, निवारा, लाईट, वस्त्र, ह्या जे काही नियोजन, शिक्षण, हे सर्वच प्रश्न घेऊन या सर्व महिला या निवडणुकीचं शुभ नारळ फोडलं आहे आणि हीच त्यांची आजची रॅली म्हणजे त्यांचं विजयाकडे वाटचाल आहे असं ते सांगत आहे. पाहत रहा Marathwada Live News, आवाज जनतेचा, नागेश लांजे.